नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल मीरा भाईंदर या ठिकाणी मराठी माणसांचा जो मोठा मोर्चा झाला, या मोर्चामध्ये एकनाथ शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक हे दाखल झाले. कुठलंही निमंत्रण आमंत्रण नसताना ते या मोर्चामध्ये आले, सहभागी झाले आणि लोकांचा उद्रेक झाला. यामध्ये प्रताप सरनाईक यांना बाटली फेकून मारली, तर राजन विचारे यांनी सांगितलं की याला चपलं मारलं पाहिजे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये कुठला ना कुठला वाद हा कायमस्वरूपी पेटता ठेवला जातो आणि त्यावरती राजकारण केलं जातं. महाराष्ट्रासह देशामध्ये हीच परिस्थिती आहे. म्हणजे काँग्रेसचं 50-55 वर्षाचं राजकारण असू द्या किंवा भारतीय जनता पक्षाचं 11-12 वर्षाचं राजकारण किंवा गेल्या पंचवार्षिकचं राजकारण भारतीय जनता पक्षाचे 1995चं असू द्या किंवा कुठल्याही पक्षाचं राज्याचं राजकारण असू द्या, ते फक्त जात, धर्म, प्रांतवाद, भाषावाद यावरतीच आधारलेलं असतं. म्हणजे जेणेकरून या पुढाऱ्यांना, म्हणजे भारतातल्या सगळ्याच पुढाऱ्यांना असं वाटतं की देशाची प्रगती अजिबात झाली नाही पाहिजे, लोक गरीब राहिली पाहिजे. जोपर्यंत आपण 80% लोक दारिद्र्यात आणत नाही, 80% लोक गरिबीत आणत नाही, तोपर्यंत आपलं राजकारण कायमस्वरूपी टिकून राहत नाही. बघा, गोळवलकर गुरुजी जे आहेत RSSचे संस्थापक, त्यांनी सुद्धा हेच लिहिलेलं आहे की 80% समाज जर गरीब असेल तरच तुम्हाला सत्ता त्यांच्यावरती राबवता येते. तर तशीच परिस्थिती आता ह्या राजकारण्यांकडून केली जात आहे. कुणालाही त्याचं सोयरसुतक पडलेलं नाही की राज्याची प्रगती हो, देशाची प्रगती हो. फक्त भाषणांमध्ये सांगायचं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, झुकणार नाही, प्रगतीपथावरती आहे आणि जगामध्ये एक नंबरचा देश होईल, हे केंद्रातल्या लोकांनी सांगायचं. फक्त हे नावापुरतंच आहे, लोकांना येड्यात बनवायचं काम आहे. बघा, भाषावाद आणि प्रांतवाद हे सध्या राजकारणात, म्हणजे राजकारणाचा मुद्दा काय असला पाहिजे की देशाचा विकास असला पाहिजे, राज्याचा विकास असला पाहिजे. या देशातला तरुण, एकही तरुण या देशातला असा मोकळा फिरता कामा नये, त्याला काही ना काहीतरी कामाला लावलं पाहिजे, हा वाद असला पाहिजे. परंतु हा वाद सोडून जातीवाद, धर्मवाद आणि <clears throat> प्रांतवाद आणि पुन्हा भाषेवाद, भाषेचा वाद, हे सगळं करून या राजकारण्यांना राजकारण जिवंत ठेवायचं आणि जनता ही येडी ह्या राजकारण्यांच्या बोलतापणाला बळी पडते. मराठी माणूस असला काय, गुजराती माणूस असला काय. आता गुजराती माणसं, अमराठी माणसांनी जो मीरा रोड या परिसरामध्ये, मीरा भाईंदर या परिसरामध्ये जो मोर्चा काढला त्याला प्रतिमोर्चा म्हणून मराठी माणसांचा मोर्चा निघाला. यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग, म्हणजे जसं संदीप देशपांडे असतील किंवा राजन विचारे असतील शिवसेनेचे, असे सगळ्या नेत्यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला. सुरुवातीच्या काळामध्ये हा मोर्चाच काढू दिला नाही पोलिसांनी, परंतु लोकांचा उद्रेक पाहता, लोक रस्त्यावरती येता पाहता पुन्हा त्या मोर्चाला परवानगी दिली गेली. हा मोर्चा दाबण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आमदार आहेत या ठिकाणचे नरेंद्र मेहता यांनी काटोकाट प्रयत्न केला, परंतु लोक आपोआप रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आले, त्याच्यामुळे त्यांना देखील माघार घ्यावी लागली. आता मराठी अमराठी वादावरती किंवा कुठलाही वाद असला तर याच्यावरती बोलणारे गुणरत्न सदावर्ते यांनी देखील या मोर्चावरती सडकून टीका केली. गुणरत्न सदावर्ते हे भारतीय जनता पक्षाचंच पिल्लू आहे असं अनेक जणांनी सांगितले, ते देवेंद्र फडणवीसांची बाजू घेऊन बोलतात, तर ते सगळ्यांना आपल्याला दिसतंय. आता बघा, या मोर्चामध्ये अचानक प्रताप सरनाईक हे सामील झाले. आता प्रताप सरनाईक सामील होणं म्हणजे एकंदरीत या मोर्चाला गालबोट लागणं अशीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे ज्या वेळेस एखाद्या समूहाचा मोर्चा असतो आणि त्यावेळेस जर तिथं विरोधक जर गेला तर मात्र तिथं वादविवाद होण्याची शक्यता असते. आणि या गोष्टीला पोलीस प्रशासनाने देखील पाठबळ दिलं की प्रताप सरनाईक यांना येऊ दिलं. जर पोलिसांनीच प्रताप सरनाईक यांना येऊ दिलं नसतं तर वादच झाला नसता. बघा, या ठिकाणी प्रताप सरनाईक हजर आल्यानंतर मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडून गद्दार गद्दार अशा घोषणा देण्यात आल्या. म्हणजे अनेक घोषणा देण्यात आल्या, मराठीची गळचेपी, गद्दार. आणि एका कार्यकर्त्यानं तर बाटली फिरवून प्रताप सरनाईक यांना फेकून मारली आणि त्यावर बघा फेकून मारली, त्याचं देखील राजकारण बरंच झालं. आणि ठाण्याचे जे माजी खासदार आहेत म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटाचे राजन विचारे म्हणून, यांनी तर पुढे जाऊन असं म्हटलं की या प्रताप सरनाईकला जे बाटलीच फेकून नाही तर चपलन मारायला पाहिजे होतं. हे गद्दार आहेत सगळे, मराठी माणसाचे गद्दार आहेत, जे गुजराती बोलतात गुवाहाटीला पळून जातात, गुजरातला पळून जातात, हे मराठी माणसाचे गद्दार आहेत. ही जर खरी शिवसेना असती तर ह्यांनी मराठी माणसाचा आवाज उठवला असता, गुजरात्यांना अमराठी माणसांवरती दबाव निर्माण केला असता. परंतु असं न करता महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या विरोधात मोर्चा काढायला लागली लोक, तर त्यांना देखील हे लोक पाठबळ देतात. त्याच्यामुळं अशा गद्दारांना मोर्चात येणं पटत नाही, अशोभनीय आहे, असं राजन विचारे यांनी टीका टिप्पणी केली. तर बघा, या मोर्चाला कशा पद्धतीनं गालबोट लागलं आणि याला सत्ताधारी देखील तेवढेच जबाबदार आहेत. म्हणजे पोलीस तर आहेत, पोलिसांचा तर वापर भयानक पद्धतीनं करून घेतला जातोय की पक्षप्रवेशासाठी देखील पोलिसांचा वापर केला जातोय. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण जर महाराष्ट्रात आणि देशात जर होत असेल तर मात्र देशाची प्रगती होण्याऐवजी अधोगतीच होईल, हे अशा गोष्टीतून दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.